नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळीतल्या गवळणी म्हणजे काय, तसेच या गवळणींची परंपरा कशी आहे, कृषी संस्कृतीशी संबंधित हा सण कसा आहे, तसेच याचे स्त्री जीवनाशी काय महत्त्व आहे, तसेच ह्या गवळणी कशा प्रकारे बनवल्या जातात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दिवाळीचा उत्साह आणि उत्सव रंग ग्रामीण भागाने जपून ठेवला आहे. इथल्या मातीला आधुनिकीकरणाचे वारे स्पर्शून जात असले तरी सणोत्सवात अस्सलपणा टिकून आहे. दिवाळीमध्ये अंगणात शेणापासून केल्या जाणाऱ्या गवळणींची प्रथा ग्रामीण भागात अजूनही जोपासली जात आहे. शेतात शेणात हात घालणाऱ्या नव्या पिढीतील सुशिक्षित महिला उरल्या नसताना सुद्धा ग्रामजीवनाचं आणि स्त्रियांचं भावविश्व विश्व उलगडणाऱ्या या शेणाच्या गवळणी पाच दिवस घरासमोर तयार करून कृषी संस्कृती व लोकसंस्कृतीच्या या ऐतिहासिक ठेव्याची वयस्कर महिलांकडून जपणूक केली जात आहे. दिवाळी हा कृषी जीवनावर आधारित सण. प्रत्येक जण हा सण आपापल्या ऐपतीप्रमाणे मोठ्या उत्साहाने साजरा करतो. दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये कृषी संस्कृतीवर आधारित विविध प्रथा आणि परंपरा साजऱ्या होतात. समृद्ध दर्शन त्यातून घडतं. वेगळ्या वेगळ्या भागात दिवाळी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी होते. त्यातून लोकजीवनाचं दर्शन प्रकर्षाने होते. आता आपण पाहूया गवळणी म्हणजे काय. गवळणी म्हणजे शेणापासून बनवलेल्या लहान मूर्ती. या मूर्तींना आकार देण्यासाठी स्त्रिया आपल्या कल्पकतेचा वापर करतात. ग्रामीण भागातील स्त्रिया या आपल्या दैनंदिन जीवनावर आधारित कथा तसेच देवदेवतांच्या प्रतिमा अशा विविध प्रकारच्या शेणाची मूर्ती म्हणजेच गवळणी बनवतात. आता आपण पाहूया गवळणींची परंपरा. दिवाळीच्या उत्सवात महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात शेणापासून बनवल्या जाणाऱ्या गवळणी या एक सुंदर परंपरा आहे. या गवळणींचे बनवणे आणि त्याच्या माध्यमातून कथानक सांगणे ही एक अशी कला आहे जी येणाऱ्या पिढीला सांगण्याजोगी आहे. आता आपण पाहूया कृषी संस्कृतीशी संबंधित याचं नातं. गवळणींची परंपरा ही कृषी संस्कृतीशी खूप जवळचं नातं आहे. शेण हे शेतीचं प पवित्र पदार्थ मानले जाते आणि त्यामुळे शेणापासून बनवलेल्या गवळणींमध्ये सुख समृद्धीचे आशीर्वाद असल्याचे मानले जाते. आता आपण पाहूया स्त्री जीवनाचे प्रतिनिधित्व. या गवळणींच्या माध्यमातून ग्रामीण स्त्रीचे जीवन, तिचे कर्तव्य, तिचे कौशल्य याचे प्रतिनिधित्व केले जाते. स्त्रिया घरातील सर्व कामे करणाऱ्या स्त्री चित्रण या गवळणीच्या माध्यमातून दर्शवले जाते.
महाराष्ट्रात दिवाळीच्या आगळ्या प्रथा परंपरा आहेत. त्यापैकी एक म्हणजे दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये अंगणामध्ये शेणापासून तयार केल्या जाणाऱ्या गवळणी. पूर्वी गावांमध्ये भरपूर गायीगुरं असायची. त्यांचे शेण मिळायचे. या शेणापासूनच धनत्रयोदशीच्या दिवशी पहिली गवळण तयार केली जायची. अर्थात घरातील स्त्रिया या गवळणी बनवत. बाळगोपाळांचा उत्साह त्यावेळी ओसंडून वाहत. प्रत्येक घरातील स्त्रिया मोठ्या कल्पकतेने या गवळणी बनवत. छोटे शेणगोळे बनवून आधी त्यांना बाहुलींचा आकार दिला जाई. सजावटीसाठी पानाफुलांचा वापर करण्यात येई. कल्पनेतलं एक आटपाट नगरच या गवळणींच्या माध्यमातून उभे केले जाई. पाच दिवस लोकजीवनातील वेगळ्या वेगळ्या घडामोडी या गवळणींच्या माध्यमातून दाखवण्यात येत असत. पाचव्या दिवशी पांडव केले जात. याकरिता अंगणाचा कोपरा राखून ठेवला जायचा. त्याला शेणाने सारवण्यात येई. त्याच्या मध्यभागी झोपलेला बळीराजा दाखविला जायचा. त्याच्या बाजूला काही गवळणी बळीराजाचे हातपाय दाबताना दृष्टीस पडत. काही गवळणी स्वयंपाक करताना दाखवल्या जात. त्यासाठी सुंदर अशी चूलही मांडली जायची. त्यावर शेणाचेच तवे ठेवून भाकऱ्या करताना दाखवले जायचे. कुणी गवळणी दळणकांडण करताना दाखवल्या जायच्या. त्यासाठी शे शेणाचेच जाते केले जाई. जात्याच्या दोन्ही बाजूला बसवून गवळणी धान्य दळत असल्याचे दाखवले जाई. शेणात गुरफटलेली काडीपेटीची काडी म्हणजे जात्याचा दांडा असे. काही गवळणी विहिरीवर पाणी भरण्यासाठी निघालेल्या दाखवल्या जात. एक हात कमरेवरच्या घागरीवर, दुसरा हात डोक्यावरच्या घागरीवर धरलेल्या या गवळणी सुंदर दिसत. काही गवळणी डोक्यावरील पाटीत भाजी घेऊन विकायला जात, तर काही जणी घरात देवपूजा मांडत. त्यासाठी शेणाचे देवघर करून त्यात नानाविध देव दाखवले जायचे. काही गवळणी गुरं राखायला पाळीवर घेऊन गेलेल्या दाखवत, तर काही गुरांना पाणी पाजताना दाखवल्या जायच्या. अंगणात खेळणाऱ्या गवळणी असत, डोंगर चढणाऱ्या, जेवण वाढणाऱ्या, ताक उसळणाऱ्या अशा नाना प्रकारच्या गवळणी दाखवल्या जात. कुणी लेकरूवाळी गवळण कमरेला बाळाला हात घेऊन त्याला खेळवत असल्याचे दाखवले जाई. काही जणांना शेणाच्या टोप्या केल्या जात. क्वचित एखादीच गवळण पुस्तक वाचताना दाखवली जाई. अर्थातच त्या घरात शिक्षणाचं वारं दाखल झालेलं असे. गवळणींना सजवण्यासाठी पानाफुलांचा वापर केला जाई. कापसाच्या फुलांच्या, पानांच्या माळा गवळणींच्या गळ्यात घालत. गवळणींचा हा सारा संसार उभा झाला की त्या एकंदर नंदराज्याच्या बाहेरील बाजूला दोन बुरुज केले जात. त्यामध्ये चिपाडाची काडी घालून वेस बनवण्यात येई. गावाच्या वेशीवर तुतारी वाजवणारा शिंगाडा दाखवण्यात येई. जणू येणाऱ्या जाणाऱ्यांचे तो शिंग वाजवून स्वागतच करतोय असे वाटे. त्यासाठी काचेची अर्धी बांगडी शिंग म्हणून त्या शेणाच्या बाहुलीत खुपसली जाई.
वेशीजवळच दीपमाळ केली जाई. दीपमाळेवर पणत्या ठेवल्या जात. गावाकडच्या स्त्री जीवनातल्या साऱ्या दैनंदिन घडामोडींचे सुंदर, सुबक भावदर्शन या गवळणींमधून व्हायचं. पाच दिवस रोज वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या गवळणी तयार करण्यात येत. प्रत्येकजण आपापल्या कलाकौशल्याचं दर्शन शेणाच्या या गवळणी घडवताना घडवत असे. आपल्या गवळणी इतरांपेक्षा अधिक सुंदर आणि देखण्या कशा होतील याची जणू स्पर्धाच असायची. गवळणींच्या माध्यमातून उभारलेल्या आटपाट नगरात सगळं काही शेणाचंच असे. हे आटपाट नगर जरी स्त्रिया बनवत असल्या तरी त्यातून लोकसंस्कृतीचं आणि ग्रामजीवनाचं यथार्थ दर्शन घडत असे. आपलं ग्रामजीवन किती समृद्ध आणि स्वावलंबी होतं याचं प्रत्ययकारी दर्शन गवळणी बनवण्याच्या या प्रथेमधून व्हायचं. पाचव्या दिवशी शेणाचे पाच पांडव केले जात. शेणाची मूठ घेऊन त्याची द्रौपदी केली जायची. बळीराजा दाखवला जायचा. शेणाचा सुरेख असा डोंगर तयार केला जाई. कुणी चिपाडाच्या काटक्या एकत्र करून सुरेख मंडप करत. त्यावर आंब्याच्या डहाळ्या ठेवून मंडपाची शोभा वाढवली जाई. सलग पाच दिवसांत शेणातून निर्मिलेल्या गवळणी जपून ठेवून छपरावर वाळवण्यात येत. कार्तिक पौर्णिमेला त्यांचे दहन केले जाई. यावेळी कित्येक बायकांची पोरं धाय मोकलून रडत असत. मग त्यांच्या आयाबाया त्यांचे गालगुच्चे घेत त्यांची समजूत काढत असत. घरातील जाणती माणसं गालातल्या गालात हसत हे दृश्य मनात साठवत असत. आता अशा हरेक घरापुढे गवळणी केल्या जात नाहीत. नव्या पिढीला त्यासाठीचं मार्गदर्शन करणाऱ्या सासूबाई, आजीबाईही आता लोप पावतायत. तरीही काही अपवादात्मक ठिकाणी आपल्या आजी, आई, सासूकडून चालत आलेला वारसा जपण्याचा प्रयत्न काहीजणी करताना दिसतात. ज्या गावांचे शहरीकरण खूप कमी प्रमाणात झाले आहे अशा गावांमध्ये मात्र जुन्या पिढीतील वयस्क सागवानी बायका मात्र आजही शेणाच्या गवळणींची सुंदर रचना करून छोटंसं आटपाट नगर वसवतात. आजीकडून नातीकडे आणि सासूकडून सुनेकडे चालत आलेला हा वारसा प्रयत्नपूर्वक पुढच्या पिढीकडे देण्यासाठी त्या इच्छुक असतात. आता गुरं सांभाळणं हेच दिव्य होऊन बसलंय. जित्राबाऐवजी यांत्रिक मदतीने शेतीकामे करण्याकडे कल आहे, यात गैर काहीच नाही. गावाकडच्या घरातले दूध-दुभतेही घटत चाललेत. सारं काही अजस्त्र वेगाने बदलत चाललंय, जे कुणीही रोखू शकत नाही. त्यामुळे काळाच्या ओघात अशा काही प्रथा नष्ट होतीलही. परंतु पुढच्या पिढीच्या माहितीसाठी याचं डॉक्युमेंटेशन व्हायला हवं. अन्यथा कधी काळी गावाकडच्या मायभगिनी, पोरंटोरं दर दिवाळीत शेणापासून सुंदर गवळणी बनवत असत नि त्याचाही आनंद घेत असत हे नव्या पिढीला खरं वाटणार नाही. जसजशी दिवाळी बदलत चाललीय तसतसे तिचे रुपडे प्राकृतिकतेपासून दूर जात अधिकाधिक कृत्रिम होत आहे हे वास्तव आहे.
दिवाळीमध्ये अंगणात शेणापासून केल्या जाणाऱ्या गवळणींची ही प्रथा इतर अनेक प्रथांप्रमाणे हळूहळू लोप पावतेय. महाराष्ट्राच्या ग्रामजीवनाचं आणि ग्रामीण स्त्रियांचं भावविश्व उलगडणाऱ्या या गवळणी आता इतिहासजमा होत आहेत. आता तर दारात गाईगुरंच नसल्याने शेणही मिळत नाही आणि नव्या पिढीची मंडळी शेणात हात घालायला तयार होत नाहीत. यामुळेच लोकसंस्कृतीचा हा ऐतिहासिक ठेवा नष्ट होतोय. अर्थात काळाच्या प्रभावानुसार अशा गोष्टी घडत असतातच, हेही मान्य केलं पाहिजे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.